नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य कर्मचारी संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट. महागाई भत्ता पंचावन्न टक्के, सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे, तर पेन्शन प्रणालीबाबत अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य कर्मचारी संदर्भात वाढीव महागाई भत्ता, निवृत्तीचे वय साठ वर्ष तसेच पेन्शन प्रणाली संदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर पाहूया. राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष करण्याबाबत कर्मचारी संघटनेकडून वेळोवेळी सरकारकडे मागणी केली आहे. परंतु सदर कर्मचाऱ्यांच्या मागणीला आमदार तसेच स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थी संघटनेकडून विरोध केला जात असल्यामुळे सदर निवृत्तीचे वय वाढीबाबत अद्यापही निर्णय प्रलंबित आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दोन टक्के डी ए वाढ लागू करण्यात आलेली आहे आणि त्याच धर्तीवर आता राज्यातील कर्मचाऱ्यांना डी ए वाढ लागू करण्यात येणार आहे. याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागामार्फत मंजुरीकरिता पाठविण्यात आले असल्याचेही वृत्त समोर येत आहे. राज्य सरकारने राष्ट्रीय पेन्शन योजनेऐवजी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना किंवा युनिफाईड पेन्शन योजना यापैकी एकाची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. परंतु सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व युनिफाईड पेन्शन योजना यांची तुलनात्मक पेन्शन गणनेबाबत सविस्तर माहिती अद्यापही स्पष्ट करण्यात आलेली नाही. तसेच सदर पेन्शन योजनांमध्ये जुनी पेन्शनप्रमाणेच काही लाभ अंतर्भूत करण्याची मागणी आता कर्मचारी संघटनेकडून करण्यात येत आहे.